नागपंचमी स्पेशल आज आपण मऊ लुसलुशीत पुरणाचे दिंड अगदी पारंपरिक पद्धतीने तयार केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे हे दिंड जे आहेत ते पटकन तुटले आहेत, त्यामुळे एकदम लुसलुशीत असे तयार झाले आहेत. दिसायलाही खूप सुंदर दिसत आहेत, बनवायला अतिशय सोपे आहेत. आता हे पुरणाचे दिंड वातड होऊ नयेत, अगदी मऊ लुसलुशीत व्हावे याकरता काही टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नागपंचमीच्या दिवशी तव्यावर काही भाजलं जात नाही, मग आपण पुरणपोळी तयार करू शकत नाही, म्हणून मग असे दिंड तयार केले जातात. तर आज आपण नागपंचमी विशेष हे दिंड तयार केलेले आहेत. दिंड मऊ लुसलुशीत तयार होण्यासाठी काही खास टिप्स ह्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रीती समेळ रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सर्वात प्रथम आपण पुरण तयार करायला घेऊया. तर इथे मी 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे. ही चणा डाळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची, चांगली चोळून चोळून धुवून घ्यायची, म्हणजे ह्याच्यातलं पावडर वगैरे काय असेल ती निघून जाईल. तर हे पाणी मी काढून टाकते आणि पुन्हा एकदा ह्याला धुवून घेते. तर 2 वेळा मी ही चणा डाळ धुवून घेतलेली आहे. 1 वाटी चणा डाळीला आपण 3 वाट्या पाणी ह्यामध्ये घालणार आहोत. पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आता हे मिक्स करून घेतलं. आता ह्यामध्ये तुम्हाला वापरायचं असेल तर चिमूटभर मीठ वापरू शकता, चिमूटभर हळदही वापरू शकता आणि 1 चमचा तूप मात्र अवश्य वापरा. आता झाकण बंद करून 7 ते 8 शिट्टी देऊन ही डाळ आपण चांगली शिजवून घेणार आहोत. डाळ शिजते तोपर्यंत आपण इथे पारीसाठी पीठ तयार करून घेऊया. इथे मी त्याच वाटीने 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं, चिमूटभर हळद घालायची आणि एक मोठा चमचा इथे तेल घालायचं आहे. तेल कच्चंच वापरायचं आहे. आता हे चांगलं मळून घ्यायचं व्यवस्थित. 1.5 वाटी प्रमाण हे एकदम योग्य प्रमाण आहे एवढ्या पुरणासाठी. यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण एकदम मऊसूत तयार करून घ्यायचं आहे. पीठ जे आहे ते आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असं पीठ तयार करायचं आहे. अर्धा चमचा तेल मी ह्यावर वरून अजून घातलेलं आहे आणि आता पीठ जे आहे ते चांगलं ह्याला मळून घेते. एकदम स्मूथ तयार करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं स्मूथ करून घेणं फार गरजेचं आहे. तर इथे बघा असा मऊसूत गोळा मी तयार करून घेतलेला आहे. आता ह्याला झाकून ठेवू अर्धा तास. इथे आपण डाळ शिजवून घेतली, कुकर थंड करून घेतलेला आहे. आता आपण खोलून पाहूया. इथे बघा डाळ व्यवस्थित मस्त अशी शिजली गेलेली आहे आणि पाण्याचं प्रमाण बघा, बिलकुलही डाळ लागलेली नाही आहे, अगदी थोडंसं पाणी ह्यामध्ये राहिलेलं आहे. आता डाळ बघा मस्त अशी मऊ शिजलेली आहे. सर्वात प्रथम थोडंसं जे पाणी आहे ते आपण आटवून घेऊया. थोडंसं कोरडं करून घ्यायचं म्हणजे आपलं सगळं पाणी निघून जाईल.
आता बघा हे कोरडं करून घेतलं मी. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर गूळ चांगला बारीक करून घ्यायचा. 1 वाटी डाळीला 1 वाटी गूळच घ्यायचा आहे. सगळा गूळ मी इथे काढून घेते. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं घोटाळत घोटाळत हे पुरण जे आहे ते आपल्याला घट्ट तयार करून घ्यायचं आहे. गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे. आता गूळ घातल्यानंतर सुद्धा ह्यामध्ये पाणी सुटेल. तर ह्याला आता चांगले 10-15 मिनिटं आपल्याला लागणार आहेत. तर मी डाळ जी आहे ती चांगली घट्ट तयार करून घेते. इथे बघा हे पुरण जे आहे ते आता थोडं घट्ट तयार झालेलं आहे. हे व्यवस्थित आता होत चाललेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे वेलची पूड. इथे मी अर्धा चमचा वेलची पूड घेतलेली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे सुंठ पूड घातलेली आहे अर्धा चमचा आणि थोडंसं जायफळ यामध्ये किसून घालते, कारण आपण गूळ वापरलेला इथे. सर्व एकत्र करून घ्यायचं व्यवस्थित. आणि पुरण जे आहे ते दिंड लुसलुशीत होण्यासाठी थोडंसं लुसलुशीतच ठेवायचं, खूप घट्ट करायचं नाही. पुरण चांगलं मऊ लुसलुशीत तयार झालं तर दिंड पण मऊ लुसलुशीत तयार होतात, तर चिवट होता कामा नये. म्हणून बघा एकदम परफेक्ट हे तयार झालेलं आहे. थोडंसं हे लुसलुशीत ठेवलेलं आहे आणि बघा कलथा जो आहे तो ह्यामध्ये चांगला उभा राहतो, म्हणजे आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. चाळणीने किंवा पुरण यंत्र वापरून आपण हे पुरण तयार करून घेणार आहोत. आता हे थोडंसंच आहे म्हणून मी चाळणीनेच करून घेते. तर इथे बघा मऊसूद मस्त असं पुरण तयार करून घ्यायचं. आता मी तुम्हाला दाखवते हे पुरण कसं तयार झालेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत हे पुरण तयार करायचं. हे बघा असं मस्त हे पुरण तयार झालेलं आहे. तर याच पद्धतीने मी बाकीचं सर्व पुरण तयार करून घेते. इथे मी हे पुरण सगळं तयार करून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. इथे आपलं अर्धा तास झालेला आहे. आता हे पीठ चांगलं मळून घ्यायचं एकदा पुन्हा. पीठ बघा एकदम मऊ लुसलुशीत तयार केलेलं आहे. असंच पीठ आपल्याला हवं आहे. तुम्ही जर का घट्ट पीठ तयार केलं तर दिंड पण चिवट असे वातड होतील. ते वातड होऊ नयेत म्हणून पीठ हे अर्धा तास असं मस्त मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. आता पिठाचा एक गोळा घेतलेला आहे मी. हवं तर लाटण्याला तेल किंवा तूप थोडंसं लावून घ्या, जेणेकरून हे चिकटू नये. पण पीठ वापरायचं नाही आहे, सुकं पीठ जे आहे त्याचा वापर नाही करायचा. आता हे हलक्या हाताने मस्त असं पातळ लाटून घ्यायचं आहे. जाड नाही ठेवायचं, नाहीतर मग दिंड आपले चिवट होऊ शकतात. आता पुरणाचा एक गोळा घ्यायचा, त्याला असं चौकोन आकार द्यायचा आणि ह्याला असं दुमडून घ्यायचं आहे. बघा पारी मी किती पातळ लाटलेली आहे, एकदम मऊ लुसलुशीत पारी आहे इथे आपली. आणि अशा पद्धतीने ह्याला फोल्ड करून हे दिंड आपण तयार केलेलं आहे.
किती छान दिसतंय बघा. आणि हे जे आहे ते चांगलं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे मग ते सुटणार नाही. तर इथे आपला पहिला दिंड तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे दिंड मी तयार करून घेते. अगदी मऊ लुसलुशीत हे दिंड तयार झालेले आहेत. पीठ जे आहे ते चांगलं मुरवण्यासाठी ठेवायचं आणि एकदम चांगलं मळून घ्यायचं, सॉफ्ट तयार करून घ्यायचं, म्हणजे मग दिंड जे आहेत ते खायला खूप छान लागतात. मुलंसुद्धा आवडीने खातील इतके मस्त हे दिंड तयार होतात. तर अशा पद्धतीने मी दुसरं दिंड पण तयार करून घेतलेलं आहे. आता एका चाळणीमध्ये मी केळीचं पान ठेवलेलं आहे. केळीचं पान असेल तर तुम्ही त्याला तूप लावून घ्या आणि त्यावर ठेवू शकता किंवा कपड्यावर ठेवू शकता, कॉटनचा स्वच्छ कपडा घेऊन त्याच्यावर ठेवू शकता. तर अशा पद्धतीने मी हे पहिले 6 दिंड तयार केलेले आहेत. आता ह्याला आपण वाफवून घेऊया. इथे बघा कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलं, त्यामध्ये लिंबाची साल टाकलेली जेणेकरून कढई आपली काळी पडू नये. ह्यावर आता हे दिंड ठेवलेले आहे, चाळण ठेवून दिली आणि त्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे. आता 10 ते 12 मिनटं ह्याला चांगलं वाफवून घ्यायचं. हे काय लगेचच शिजतं, शिजायला जास्त वेळ लागत नाही कारण पुरण आपलं शिजलेलंच आहे. तर इथे हे दिंड तयार झालेले आहेत. ह्याला आपण थंड करून घेऊया एका स्टँडवर ठेवून. अतिशय स्वादिष्ट हे दिंड तयार होतात. चला तर मग आता आपण हे काढून घेऊया. थंड करून घ्यायचं, त्यानंतरच आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. आपण हळदीचा वापर केल्यामुळे हे दिंड बघा दिसायला किती सुंदर दिसत आहेत, छान त्याला रंग आलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी मस्त हे दिंड तयार झालेले आहेत.
घेतलेल्या साहित्यात 12 दिंड तयार होतात. गव्हाचं पीठ आणि पुरण ह्याचं प्रमाण मी योग्य दिलेलं आहे. याशिवाय पुरण बनवण्यासाठी जे पाण्याचं प्रमाण घेतलं होतं ते सुद्धा मी एकदम परफेक्ट दिलेलं आहे.
साजूक तूप घालून ह्याचा मस्त असा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.